एकाच भागामध्ये दोघं राहणारे, दोघांमध्ये प्रेमाची बहार, पण प्रेयसीच्या भावासोबत त्याची खुन्नस होती, तर तिच्या आईला शिव्यांची लाकोली वाहिली जायची. रोजच्या या प्रकाराला प्रेयसीचा भाऊ वैतागून गेला होता. काल रात्री बहिणीच्या बॉयफ्रेंडला भावाने रस्त्यातच गाठलं आणि विपरीत घडलं. चंदननगरच्या भर रस्त्यात प्रेयसीच्या भावाने बहिणीच्या बॉयफ्रेंडच्या डोक्यात फरशीचे घाव घालून डोक्याच्या अक्षरशः चिंधड्या केल्याची घटना घडली आहे. पुण्याच्या चंदननगर भागामध्ये प्रदीप अडागळे राहतो, तर याच भागामध्ये ऋषी काकडे आपल्या बहिणीसोबत राहतो. मागील काही दिवसामध्ये प्रदीप अडागळ्याचं ऋषीच्या बहिणीसोबत अफेअर सुरू झालं होतं. बहिणीच्या प्रेमाचा रंग धुळवडीपासून खूपच चर्चेत आला आणि तिचा भाऊ ऋषी आणि प्रियकर प्रदीप यामध्ये खुन्नस निर्माण झाली. यातून प्रदीप हा भाऊ ऋषीला आणि प्रेयसीच्या आईला नेहमी शिवीगाळ करू लागला. त्यामुळे या भागामध्ये घरची आबरू वेशीवर टांगली गेल्याचा आभास निर्माण झाला. त्यामुळे आबरूचं खोबरं ऋषीच्या पोटात टोचू लागलं. या रागातून ऋषी काकडे आणि त्याची आई सुनीता काकडे यांनी प्रदीपला संपवण्याचा कट शिजवला. 17 एप्रिल 2025 वार गुरुवार म्हणजेच काल रात्रीच्या सुमारास प्रियकर प्रदीप अडागळे हा चंदननगर परिसरात फिरत असल्याचे समजताच प्रेयसीचा भाऊ ऋषी काकडे आणि आई सुनीता काकडे हे दुचाकीवरून जात असताना अचानक त्यांना प्रदीप दिसला. त्याला पाहताच ऋषीने आपली गाडी वळवली आणि प्रदीप समोर येऊन थांबला. प्रदीपला वाटलं हा माझं काय करू शकतो, पण ऋषीने जवळच पडलेली मोठी फरशी उचलून थेट प्रदीपच्या डोक्यात घातली. पहिल्याच घावात प्रदीप जमिनीवर कोसळला. मग ऋषीने एकामागे एक असे फरशीचे अनेक घाव प्रदीपच्या डोक्यात घातले. जोपर्यंत त्याच्या रागाचा पारा उतरत नाही तोपर्यंत तो डोक्यात फरशीचे घाव घालत राहिला. या घटनेत प्रदीपच्या डोक्याच्या चिंधड्या उडाल्या. वास्तविक ही घटना सुरू असताना अनेक लोक पाहत उभे होते, तर काही लोक याचा व्हिडिओ बनवत होते, मात्र कुणीच यामध्ये आलं नाही. खरं तर पुण्याच्या ज्ञाननगरीत अनैतिक संबंधाच्या प्रकरणातून खुनाच्या घटना अनेक घडू लागल्या आहेत. त्यामुळे पुण्याची संस्कृती संपली आहे की पोलिसाचा धाक संपलाय हे समजणं अवघड चाललंय.